Shri Ram Jai Ram Jai Ram Jai Jai Ram, Shri Ram Jai Ram Jai Ram Jai Jai Ram. Ram आए हैं आए हैं आए हैं, राम आए हैं आए हैं, राम आए हैं, राम आए हैं आए हैं आए हैं, राम आए हैं आए हैं, राम आए हैं। जो नैना दरस को तरस रहे थे, नैना दरस को तरस रहे थे, आज खुशी से भर आए हैं। खत्म हुई इंतजार की घड़ियां, राम हमारे घर आए हैं, राम हमारे घर आए हैं। आज अवध में है दिवाली, झूम उठा है ये जग सारा, गूंज रहा है चारों तरफ अब राम नाम का ही जयकारा। राम नाम का ही जयकारा। राम आए हैं आए हैं आए हैं, राम आए हैं आए हैं, राम आए हैं, राम आए हैं आए हैं आए हैं, राम आए हैं आए हैं, राम आए हैं।
तुर्भे विभाग आणि तुर्भे ग्रामस्थ या ठिकाणी अयोध्येत राम मंदिरातील प्राणप्रतिष्ठापनानिमित्त Navi Mumbai भाजप माजी जिल्हा अध्यक्ष रामचंद्र घरत आणि माजी नगरसेविका विजया घरत यांच्या माध्यमातून महादिवाळी साजरी करण्यात आली. सकाळी 6 वाजल्यापासूनच तुर्भे या ठिकाणी उत्साह साजरा करण्याची तयारी चालू झाली होती. शोभायात्रा, फटाक्यांची आतिषबाजी, भजन, अयोध्येतील राम मंदिरातील प्राण प्रतिष्ठापनेचे थेट लाईव्ह बँड पथक, तुर्भे येथील तलावाला 1000 दिव्यांनी रोषणाई करून संपूर्ण तुर्भे परिसर हा रोषणाईने झळाळून काढण्यात आला होता. तसेच तलावात डोम दिवे देखील सोडण्यात आले होते. तुर्भे परिसरात संपूर्णपणे हर्ष उल्हास असे वातावरण पसरले होते आणि यामध्ये शेकडो तुर्भेकरांनी सहभाग देखील घेतला होता. आणि प्रभू श्रीरामाच्या प्राण प्रतिष्ठापनाच्या दिवशी Navi Mumbai भाजप माजी जिल्हाध्यक्ष रामचंद्र घरत यांनी तुर्भेतील 2 कारसेवकांचा सत्कार देखील केला. यामध्ये रामनाथ म्हात्रे, विश्वनाथ सोनवणे यांचा सत्कार करण्यात आला. तसेच रामाची पेंटिंग करणारे युवक हिमालय पाटील यांचा देखील यांनी आनंदाच्या क्षणी सत्कार केला. तसेच प्रभू श्रीरामाची महाआरती देखील करण्यात आली. यावेळी Navi Mumbai भाजप माजी जिल्हाध्यक्ष रामचंद्र घरत यांनी सांगितले की रामलल्ला त्यांच्या जागेवर आले, त्यांचा दुगुणित आनंद झाला आहे.
जय श्रीराम. आज तुर्भे विभाग, तुर्भे ग्रामस्थ अतिशय आनंदी आहेत. आनंदी वातावरणामध्ये आज आमचे रामलल्ला घरी आलेत आणि त्याचा खरोखर आनंद तुर्भेकरांनी घेतला. शेकडो तुर्भेकर सकाळी 6 वाजल्यापासून तर आतापर्यंत अतिशय जोमाने रामभक्ती करतायत, महादिवाळी साजरी करतायत. आणि म्हणूनच मला खूप आनंद आहे की 528 वर्षाचा आमचा संघर्ष आज या संघर्षामध्ये रामलल्ला आमच्या आज त्याच्या जागेवर त्याच्या घरी आलेत. याच्यापेक्षा दुगणित आनंद आज कोणाला असणार नाहीये. म्हणून तुर्भेकरांचं देखील मी अभिनंदन करेन, आभार व्यक्त करेन की शेकडो तुर्भेकर या महोत्सवाचा, या आमच्या उत्सवाचा त्यांनी लाभ घेतला. आणि आम्ही विशेष म्हणजे तुर्भ्यातील 2 कारसेवक जे गेले होते त्या कारसेवकांचा सत्कार आम्ही केला. रामनाथ म्हात्रे असतील, निलेश सोनवणे असतील, विश्वास सोनवणे असतील, एक खूप मोठी रामाची पेंटिंग करणारे एक छोटंसं व्यक्तिमत्व आहे आमच्या तुर्भ्यातला, एक यंग पोरगा आहे हिमालय पाटील, याचाही सत्कार आम्ही केला. आणि लोक अतिशय आनंदी, उत्साही, लोकांमध्ये अजून पण आनंद आहे. आणि अशा प्रकारे फटाक्याची आतषबाजी झाली. पूर्ण तलावाला 1000 दिव्यांनी सजवलं गेलं. तलावामध्ये डोम दिव्याचे सोडण्यात आले, महाआरती झाली. इथे बँड पथकांनी बँडचं पथन केलं. इथे लोकांनी नाच केलं, डान्स केलं. तुर्भेकर आज खूप खुश आहेत, आनंदी आहेत. आणि या आनंदी वातावरणामध्ये त्यांनी आज त्यांचा आज उत्सव साजरा केल्याबद्दल मी पुन्हा एकदा तुर्भे ग्रामस्थांचा, शेकडो तुर्भे ग्रामस्थांचा यथेच्छ आभार आणि स्वागत करेन.
व्हिडिओ जर्नालिस्ट मुशाल शाहसह प्रिया उज्ज्वलचा रिपोर्ट, Navi Mumbai.